नमस्कार. या सेशनमध्ये आपण SELECT statement बघणार आहोत. बेसिक sql query कुठे स्टार्ट करायचे आणि कशा लिहायचे तर ते बघणार आहोत. प्रॅक्टिकली आज आपण आता मागच्या सेशनमध्ये आपण sql workbench download केलं होतं आणि इन्स्टॉल केलं होतं आणि त्यानंतर एक डेटाबेस क्रिएट केला होता. आता त्यात आपल्याला काय करायचे, तर इथे तुम्हाला हे हा डेटाबेस आहे, तर इथे एक आयकॉन आहे जो create new S Q L tab for executing query. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला एक अशी विंडो भेटेल, याच्यात आपण आता sql queries लिहिणार आहोत. तर काय करायचं आपल्याला, तर सुरुवातीला आपल्याकडे डेटा टेबलमध्ये डेटा आहे, तर त्यातून आपण डेटा कसा रिट्रीव्ह करायचा किंवा आपल्याला कसा तो डिस्प्ले करायचा की काय नेमका डेटा आहे ते बघण्यासाठी आपण काय करणार आहोत इथे. आता इथे काही ऑप्शन्स आहे. इथे लिमिट टू थाउजंड रोज म्हणजे आपण जो काही डेटा रिट्रीव्ह करणार आहोत तो दहा हजार हजार रोजचाच रिट्रीव्ह होईल. जर आपल्याला वाटलं की आपल्याकडे लाखभर रेकॉर्ड आहे किंवा पन्नास हजार रेकॉर्ड आहे, तर लिमिट टू पन्नास हजार रोज आपण असे करू शकतो. किंवा आपल्याकडे वाटलं की चार पाच लाख रेकॉर्ड आहे एका टेबलमध्ये, तर तुम्ही don't limit म्हणू शकता. Don't limit म्हटल्यानंतर काय होईल ना की खूप सारा डेटा असेल आपल्याकडे आणि आपण एखादी क्वेरी फायर केली, सिलेक्ट केली एखादी, आणि त्याच्यातून आपण जेव्हा डेटा रिट्रीव्ह करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते खूप वेळ घेऊ शकतं. त्यामुळं शक्यतो इथे हजार रोला रिट्रीव्ह करतात. आपल्याकडे छोटे छोटे टेबल आहे म्हणून आपण हे जे आहे लिमिट टू थाउजंड रोज ते ठेवूया. आणि आता आपण क्वेरी लिहायची, तर क्वेरी लिहिण्यासाठी पहिले आपल्याला आता लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याकडे तीन टेबल आहे. त्या तीन टेबलमधून आपण कोणताही डेटा रिट्रीव्ह कसू करू शकतो. तर त्यासाठी एक सिलेक्ट हा शब्द आहे आणि सिलेक्ट स्टार म्हणजे त्या पर्टिक्युलर ज्या टेबलमधून आपण डेटा रिट्रीव्ह करायचे त्याच्यातले सर्वचे सर्व कॉलम. फ्रॉम कोणाकडनं, तर आता let's say employee demographics हा टेबल आहे ज्याच्यातून आपल्याला डेटा रिट्रीव्ह करायचा आहे. तर असं टाईप करायचं आणि याला रन करायचे. रन करायचंय तर एक्झिक्यूट the statement हे जे आहे आयकॉन तो यूज करायचा. तर बघायचं तुम्ही एक बारा रेकॉर्ड आहे या टेबलमध्ये एम्प्लॉई डेमोग्राफिक्स. तुम्हाला एक सेमिकोलन दिला शेवटी तरी चांगलं आहे, कारण की आपल्याला जेव्हा मल्टिपल क्वेरी लिहायचे असतात तेव्हा एंडिंगला सेमिकोलन असलेलं चांगलं आहे. आता काय करायचं आपल्याला, तर आता इथं आपण काय केलं, select star from employee demographics, परंतु आपण फक्त एक टेबलचं नाव दिलं. परंतु आता इथे आपण डेटाबेसचं नाव दिलंय का सप्लाय अँड लॉजिस्टिक्स, तर नाही दिलं. परंतु जेव्हा आपल्याकडे मल्टिपल डेटाबेस असतात, म्हणजे हा एक आहे आणि अजून एक दोन असतील इथे डेटाबेस, तर आपल्याला नेमकं कोणत्या टेबलमधून घ्यायचा डेटा तर ते मेन्शन केलं तर ते सोपं जातं. मग आपल्या काय supply dot logist supply and logistics हा डेटाबेस आहे आणि याच्यातला आपला एम्प्लॉई डेमोग्राफिक्स, म्हणजे याने काय होईल की आपण क्वेरी इंजिनला सांगू शकतो की सप्लाय अँड लॉजिस्टिक या डेटाबेस मधला हा टेबल आहे ज्याच्यातून मला हे डेटा रिट्रीव्ह करायचा आहे.
आता आपण काय करणार आहे की आता याच्यात आपल्याला हे झालं स्टार म्हटलेलं आपण. आता नेक्स्ट कॉन्सेप्ट काय आहे की आपल्याला स्पेसिफिक कॉलम पाहिजे, म्हणजे फक्त फर्स्ट नेम किंवा लास्ट नेम पाहिजे किंवा एज किंवा पाहिजे. आता let's say मला फक्त फर्स्ट नेम पाहिजे, म्हणजे हा एकच कॉलमचा डेटा मला रिट्रीव्ह करायचा आहे. तर ते रिट्रीव्ह केलं म्हणजे स्टारच्या ऐवजी आपण पर्टिक्युलर एक कॉलमचं नाव दिलं तर अशी क्वेरी तयार होते आणि तिथून फक्त फर्स्ट हे त्या पर्टिक्युलर कॉलमचेच व्हॅल्यू डिस्प्ले होतात. तर वाटलं की मला एक नाही कॉलम, हे अजून एक कॉलम दिले, फर्स्ट नेम आणि let's say last name हे पण घ्यायचे. तर त्याच्यावरती क्लिक केलं, एक्झिक्यूट केलं तर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम येईल. आणि वाटलं तर एज पण घ्यायचं तर कॉमा सेपरेटेड एज घ्यायचं. तर एक सिम्पल हे तीन कॉलम आपण आता रिट्रीव्ह करतोय. म्हणजे एका टेबलमध्ये आपले जवळपास सात आठ कॉलम्स आहे, परंतु त्यातले आपल्याला सर्व सर्व रिट्रीव्ह न करता आपल्याला जेवढे गरजेचे आहे तेवढे, म्हणजे जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये काम करतो आपल्याला जेवढे गरजेचे असतात तेव्हा आपल्याला तेवढेच आपल्याला रिट्रीव्ह करणे करता येतात. यासाठी आपण आता हे सर्व एकाच लाईनमध्ये लिहिलेले, परंतु जर वाटलं आपल्याला की थोडंसं सिस्टमॅटिक क्वेरी लिहिली तर आपल्याला समजायला सोपं आणि जास्त क्वेरीज किंवा जास्त फील्ड्स असले तर असं वन बाय वन प्रत्येक लाईनवरती सेपरेट सेपरेट दिलं तर हे व्यवस्थित दिसतं. तर आता एक अजून एक आपण काय करू शकतो की आपल्याला अजून एक ऍडिशनल मॉडिफाईड कॉलम घेतो किंवा त्यासाठी फंक्शन करतो किंवा मॅथमॅटिकल ऑपरेशन. आता हे एज आहे, एज मध्ये मी काही कॉलम व्हॅल्यूज ऍड केले. Let's say मला बारा व्हॅल्यू आहे, प्रत्येक ह्या एजच्या प्रत्येक याच्यात मला बारा ऍड करायचे. तर हे केल्यानंतर मी असं जर म्हटलं एक्झिक्यूट करायचे तर तुम्ही बघायचंय की इथे जसं एजचा हा कॉलम आहे आणि हा एज प्लस बारा जो आहे ना त्याच्यात हे ह्या एज मध्ये बारा ऍड होऊन छप्पन्न फोर्टी एट वगैरे असे रिझल्ट येतात. म्हणजे याने काय होतं ना की आपल्याला एक ऍडिशनल कॉलम तयार झालेला आहे जो एक्झिस्टिंग कॉलम वरती काही ऑपरेशन्स करून मॅथमॅटिकल ऑपरेशन्स करून आपण हे केलेलं आहे. त्याला वाट जर वाटलं की मला एज प्लस बारा हे नाव द्यायचं नाही तर मग मला वाटलं की ट्वेल्व प्लस एज असं काहीतरी नाव आपण देऊ शकतो. तर ऍज म्हणू शकतो. मग हे बघायचं तुम्ही तर इथे हे नाव चेंज झालेलं आहे, म्हणजे जसं वाटेल तसं. म्हणजे या सिंगल कोटच्या ऐवजी आपण डबल क्लो कोड दिलं तरी चालतं, तेवढं ते sql फ्लेक्झिबल आहे ते. आणि हे ऍजच्या ऐवजी ऍज जरी नाही दिलं आणि फक्त आपण एवढं दिलं तरी हे चालतं. तर अशा पद्धतीने आपण हे मल्टिपल कॉलम्स करू शकतो. आता याच्यात अजून आपल्याला काय की थोडंसं आपल्याला प्रेफरन्सेस पाहिजे असेल तर हे काढून टाकतो मी, जेणेकरून आपल्याला समजेल की आता एक कन्सेप्ट आहे. आता तुम्ही मॅथमध्ये जर माहित असेल तुम्हाला बोडोमास बोर्डमास म्हणून एक कन्सेप्ट असते की जे जे काही ऑपरेशन्स आपण मॅथमॅटिकल करतो, म्हणजे आधी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार वगैरे यांचा प्रेफरन्सेस असतो, कोणतं ऑपरेशन कधी व्हायला पाहिजे, त्यासाठी हे बोर्डमास रूल एक फॉलो केला जातो. इथे पण आहे बेसिकली इथेच एक असा एक रूल फॉलो केला जातो.
हा जो आहे तो पॅरेंथेसिस म्हणजे ब्रॅकेट्स आणि त्यानंतर एक्सपोनंट, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन, म्हणजे हे ऑपरेशन्स पहिले परफॉर्म होणार. हे कसं होणार? आता let's say याला मी म्हटलं आणि आता मी हे एट प्लस टू आणि याला मी अजून एक तीनने मल्टिप्लाय केलं, तर असं जर केलं आणि याला जर मी एक्झिक्यूट केलं तर आता बघा याचा चौवेचाळीस, मग आता हे ऑपरेशन्स कसे परफॉर्म होणार? फोर्टी फोर प्लस ट्वेल्व याचं जे उत्तर येणार इंटू थ्री असं हे होणार. आता इथे थोडं समजण्यासाठी मी फिगर घेतो दहा दहाचे, म्हणजे आता काय होईल की जेणेकरून एज मध्ये आपण चौवेचाळीस मध्ये दहा ऍड केले झाले किती चोपन्न, चोपन्न इंटू दहा पाचशे चाळीस. तर अशा पद्धतीने म्हणजे हे पॅरेंथेसिस जे आहे, हे जे ब्रॅकेट आहे हे अगोदर याच्यातले ऑपरेशन परफॉर्म होणार पहिले, त्यानंतर मल्टिप्लिकेशन. जर वाटलं की मला आता इथे मी मायनस टू केलं तर आता असं नाही होत की दहा वजा दोन अगोदर होणार मग हे ऑपरेशन, असं नाही. तर कसं होणार, हे ब्रॅकेट मधलं ऑपरेशन अगोदर होणार, त्यानंतर हे मल्टिप्लिकेशन ऑपरेशन, म्हणजे हे दहा याला मल्टिप्लाय होणार आणि वजा दोन, आणि एवढं जर केलं आणि याला जर एक्झिक्यूट केलं आपण तर आता बघायचं आहे की इथे पाचशे अडतीस झालेली. कशी झाली की पाचशे चाळीस आपलं उत्तर येत होतं एवढं याच्यात, त्याच्यातून वजा दोन झाले पाचशे अडतीस वगैरे. तर अशा पद्धतीने आपण हे ऑपरेशन परफॉर्म करू शकतो हे सिलेक्ट मध्ये. आता पुढे जायचं आहे आपल्याला आणि आता हे हे जे हॅश देतोय आपण ही कमांड कमेंट आहे, म्हणजे याच्यातलं आपण काही देऊ शकतो. म्हणजे मला असं वाटलं की इथं मी म्हणू शकतो की आपल्याला खूप साऱ्या क्वेरीज आणि आपल्याला समजण्यासाठी this query is basic select statement in S Q L, म्हणजे मी ज्याला जरी याला एक्झिक्यूट केलं तरी ती एक्झिक्यूट होत नाही. म्हणजे हे जे आहे ही हॅश म्हणजे काय सांगतो की ते फक्त एक एक्सप्लेनेटरी लाईन आहे, कमेंट कमेंटरी म्हणू शकतो आपण. तर तेवढं लक्षात घेण्याचे. आणि आता आपल्याला अजून एक बघायचं आहे की आता आपल्याला let's say select statement जर तुम्हाला समजलं की सिलेक्ट जर सपोज मी म्हटलं आणि आता ह्या टेबलमधून मी रन करतोय परत आता इथे, तर आता सपोज मला फर्स्ट नेम लास्ट नेम याच्यात काही डुप्लिकेट व्हॅल्यू असेल, let's say gender, आता हे जेंडर जर केलं मी आणि याला मी असं एक्झिक्यूट केलं तर याच्यात किती व्हॅल्यूज आहे, मेल आणि फिमेल. आता इथं मेल फिमेल फिमेल असे चार आहे आणि बाकीचे मेल्स आहे. तर अशा पद्धतीने व्हॅल्यूज आहे. आणि मला असं वाटलं की याच्यात मला फक्त फाइंड आउट करायचे की डिस्टिंक्ट किती, की डिस्टिंक्ट म्हणजे काय युनिक किती, तर इथे एक डिस्टिंक्ट कीवर्ड आपण यूज करू शकतो. आणि त्याला जर मी असं रन केलं तर आता बघायचं आहे की इथं काय येणार, दोनच व्हॅल्यू येणार.
म्हणजे जेवढे युनिक रेकॉर्ड असतील तेवढे डिस्प्ले होतात ह्या डिस्टिंक्ट. म्हणजे तुम्ही सिलेक्ट नंतर डिस्टिंक्ट लिहा आणि लक्षात घेण्याची गोष्ट आहे की हे डिस्टिंक्ट असं चालत नाही. म्हणजे तुम्ही असं टाकण्याचा प्रयत्न केला तर एरर दिली, लगेच रेड लाईन आलेली. त्याच्यामुळं हे जे काय आहे ते हे डिस्टिंक्ट ह्याच बाजूला पाहिजे सिलेक्ट नंतर. आता आपण जर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम जर दिले, इथे फर्स्ट नेम म्हटलं मी, आता असं म्हटलं फर्स्ट नेम जेंडर आणि डिस्टिंक्ट याला रन जर केलं मी तर मला अपेक्षा आहे की आता इथे युनिक आलेले पाहिजे. म्हणजे आता हे आता बघा जेंडर जे आहे ते डुप्लिकेट आलेले, परंतु याच्या सोबतीला जो व्हॅल्यू आहे फिमेल इथे जे आहे ते युनिक आहे. म्हणजे याच्यात सपोज असं असतं एखादं की रवी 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 दोन रेकॉर्ड असते आणि मेल दोन रेकॉर्ड असते, तर त्यातला एकच डिस्प्ले झाला असता. म्हणजे याचं हे युनिकनेस जो आहे तो दोन्ही कॉलमला कन्सिडर केलं करून हे डिस्टिंक्ट अप्लाय केलं जातं. तर एवढं लक्षात घ्यायचंय. त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी ज्या आहेत की आपण कशा पद्धतीने हे डिस्टिंक्ट यूज करू शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला सिलेक्ट मध्ये आपल्याला जेव्हा आपण डेटा रिट्रीव्ह करतो तेव्हा आपल्याला डुप्लिकेट व्हॅल्यूज नाही पाहिजे किंवा फक्त ज्या युनिक व्हॅल्यूज आहे तेवढ्याच डिस्प्ले व्हायचे, तर त्यासाठी आपल्याला हे डिस्टिंक्ट फंक्शन्स जे आहे ते यूज करायचं असते. तर अशा पद्धतीने आपण ह्या दोन एक दोन बेसिक गोष्टी आहेत जिथे तुम्हाला एसक्यूएलच्या क्वेरीज मधून म्हणजे टेबल डेटाबेस टेबल मधून कसा डेटा रिट्रीव्ह करायचा हे समजते. जिथे सिलेक्ट वापरायचं आहे, सिलेक्ट स्टार फ्रॉम वापरायचं आहे. आता हे दोन कीवर्ड जे आहेत ते सेम असतात आणि त्याच्यानंतर टेबलचं नाव असतं. आणि हे स्टार म्हणजे एकतर तुम्ही स्टार म्हणजे सर्वचे सर्व कॉलम डिस्प्ले करा, स्टारच्या जागी आपण स्पेसिफिक कॉलम नाव दिले तर फर्स्ट नेम लास्ट नेम असं, तर ते स्पेसिफिक कॉलम डिस्प्ले होतील. तर अशा पद्धतीने आहे. आणि काही मॅथमॅटिकल ऑपरेशन आहे त्यांचा प्रेफरन्स त्यांच्या ऑपरेशन ऑपरेटरनुसार होतो. तर ह्या बेसिक गोष्टी आहे. आपण पुढे अजून काही कन्सेप्ट घेणार आहोत पुढे एसक्यूएलच्या, परंतु याचीच पुढे तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्ही तुम्ही ॲज अ प्रॅक्टिस म्हणून एम्प्लॉई सॅलरी आणि सप्लाय डिपार्टमेंट ह्या दोन टेबलमधून इथं जे केलेलं आहे ते यूज करू शकतात. आता हे जर सेव्ह करायची जर वेळ आली तर सेव्ह करण्यासाठी तुम्हाला इथे एक ऑप्शन आहे सेव्ह म्हणून, तर इथं सेव्ह करायचंय आणि याला नाव द्यायचंय दोन. आता इथं एखादं नाव देऊ शकतो आपण, म्हणजे ही फाईल जर आपल्याला कोणाला शेअर करायची असेल, मी गिटहबवर अपलोड करतोय, त्याचं व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तर तिला जर मी नाव दिलं की बेसिक सिलेक्ट आणि डॉट सिक्वल म्हणून ही सेव्ह होईल. आणि मग ही सेव्ह झाल्यानंतर आता इथे बघा नाव आलेलं आहे, ही आपण गिटहब वरती किंवा आपल्या कोणत्याही फाईलमध्ये अपलोड करू शकतो आणि ती आपण नंतर रेफर करू शकतो. मला आशा आहे तुम्हाला हे समज असेल. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता.